मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये निरूपा आता खूप चिडलेली असते. पंकज तिला म्हणतो, मम्मा प्लीज माझ्यावर तू चिडू नकोस ना गं. ती आता रागा वैतागानेच म्हणते, मी नाही चिडले तुझ्यावर, तू जा बरं इथून. मग आता तो म्हणतो, तू आल्यापासून मला एकदाही लाडाने बबड्या अशी हाक मारली नाही, मग मी काय करू? असं म्हणून तो तिला पाणी प्यायला देतो आणि म्हणतो की शांत हो प्लीज. मग आता निरूपा म्हणते, कशी शांत होऊ, एवढं सर्व काही झालंय, मी शांत तरी कशी होणार, तू सांग ना. मला ती मुलगी अजिबात आवडलेली नाही. जेव्हा तुझं लग्न त्या फुलवालीबरोबर होईल तेव्हा लोक काय म्हणतील, तो पंकज MBA झालाय आणि त्याची बायको कोण तर मोलकरीण. त्यावेळी पंकज आता समजावू लागतो, मम्मा तसं काही होणार नाही, ट्रस्ट मी. मग आता निरूपा म्हणते, काहीही झालं तरी तू तिचीच बाजू घेणार ना. तेवढ्यातच पंकजच्या मोबाईलवर सारखा सारिकाचा कॉल येत असतो, पण तो फोन आता कट करून टाकतो. त्या मुलीचाच फोन आहे ना असं निरूपा विचारत असते. तेव्हा तो म्हणतो, नाही मम्मा तिचा नाही आहे. मग आता निरूपा म्हणते, कुणाचा आहे रे? अरे तिच्याबरोबर तू तेथे कसा बोलत होता मला माहिती आहे ना. तेव्हा आता पंकज म्हणतो, थांब मम्मा जरा, अगं ती मुलगी माझ्यासाठी एक जॅकपॉट आहे. एका हाताने तिच्या हातात एक हात दिला ना तर दुसऱ्या हाताने पप्पांचे सर्व PFचे पैसे मला मिळतील. अगं आयुष्यभराची सोय होईल गं माझी, सॉरी माझी नाही आपली सोय होईल. त्यावेळी पैशांसाठी मी तुला हे लग्न करू देणार नाही असं निरूपा म्हणते. त्यावेळी पंकज पुन्हा म्हणतो, अगं पैशांसाठी मला हे लग्न करावंच लागेल मम्मा. अगं मोलकरीण म्हणून तिला या घरात आणायची, कामवाली म्हणून. त्यावेळी आता निरूपा म्हणते, मला कामवाली नको आहे या घरामध्ये. तेवढ्यातच पुन्हा आता सारिकाचा त्याच्या मोबाईलवर फोन येऊ लागतो. तो फोन पुन्हा कट करतो. निरूपा रागानेच म्हणते, अरे कामाचा फोन असेल घे ना. तो म्हणतो, मरू दे तिकडे तो फोन, मी नाही घेत. हे बघ, जर तू अशी माझ्यावर चिडून बसणार असशील तर मी या लग्नाला उभाच राहणार नाही आणि तुला तर माहीत आहे हे लग्न मी जर केलं नाही तर पप्पा मला पैसे देणार नाहीत. जाऊ दे, मला नको तो बिझनेस आणि नको ती स्वप्न. म्हणून तो निरूपाला आता स्वतःच्याच जाळ्यात अडकवत असतो. मग मनातल्या मनात तो म्हणतो की आई जर म्हणाली ती स्वप्न विसर तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊन बसेन. पुढे आता तो म्हणतो, अगं मम्मा तू जरा विचार कर, ती मोलकरीण म्हणूनच या घरात राहणार आहे, नाहीतर माझा बिझनेसचा सर्व प्लॅन खड्ड्यात जाईल गं. तेव्हा निरूपा म्हणते, अरे असं खड्ड्यात बिड्ड्यात बोलू नकोस रे, इच्छेसाठी करायचं असेल तर कर लग्न, असं म्हणून निरूपा आता परमिशन देते. त्यावेळी पंकजला खूपच आनंद होतो. तेव्हा thank you mamma असं म्हणतो. तेवढ्यातच पुन्हा एकदा सारिकाचा कॉल येतो. पंकज म्हणतो, टेंडर एजंटचा फोन आहे मम्मा, तेवढं मी घेऊन येतो. तेव्हा ठीक आहे असं निरूपा म्हणते. तो तेथून बाहेर गेल्यानंतर आता निरूपा म्हणते, काय त्या मुलीमध्ये पाहिलंय काय माहिती या पंकजने. दुसरीकडे सारिका आणि तिची मैत्रीण गार्डनमध्ये बसलेल्या असतात. तेव्हा सारिकाला पंकजचा फोन येतो. तेव्हा पंकज म्हणतो, काय बोल ना. मग आता सारिका म्हणते, तू माझ्याशी खूप तुटक वागायला लागला आहेस जेव्हापासून त्या मुलीला भेटून आला आहेस ना तेव्हापासून. तो म्हणतो, तुझी आणि तिची कंपॅरिझन कधी होऊ शकते का? नाही होऊ शकत.
मग आता सारिका म्हणते, पुढे काय झालं? तो म्हणतो, मी तिला हो म्हटलोय फक्त पैशांसाठी, तुला सांगितलं ना. आता सारिकाची मैत्रीण खुणावते, तू पैशांचं बोल त्याला. मग आता लगेच तिच्या म्हणण्यानुसार सारिका म्हणते, काय रे पंकू, पैशांचं काय झालं, पैसे देतील ना तुझे पप्पा? मग आता तो म्हणतो, हो पैसे नक्कीच पप्पा देणार आहे. तेव्हा ती म्हणते, पंकू तुला एक बोलू का? अरे तू मला तुझं लेडी लक समजतो ना, मग माझ्या अकाउंटवर म्हणजे आपलं जे जॉईंट अकाउंट आहे ना त्यावर ते पैसे ट्रान्सफर कर. तो म्हणतो, काय? हे नाही शक्य, कारण मला ही रिस्क घ्यायची नाही आहे. ती म्हणते, तुझं ना माझ्यावर प्रेमच राहिलं नाही आहे. मग आता तो म्हणतो, तसं नाही आहे बेबी, अगं माझं तुझ्यावर खूप तेवढंच प्रेम आहे, पण नाही असं करू शकत, कारण जर कुणाला संशय आला तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. पुन्हा त्याला म्हणते, शोना तुझा माझ्यावर विश्वासच नाही आहे. तो म्हणतो, तुला किती वेळा सांगू असं काही नाही आहे. ती हट्टच करून राहते की प्लीज माझ्या अकाउंटवरच पैसे ट्रान्सफर कर. नाईलाजाने पंकज हो असं म्हणतो. आता सारिकाला खूपच आनंद होतो. ती म्हणते, खरंच तुझं माझ्यावर प्रेम आहे. मग तो म्हणतो, हो I love you baby. ती म्हणते, I love you too 1 2 3 4 5 असं म्हणून ती पटकन फोन कट करते आणि तिच्या मैत्रिणीला टाळी देते. तिची मैत्रीण म्हणते, तू तर चांगलंच तुझ्या पंकूला गुंडाळलंय गं. मग आता ती म्हणते, हो गुंडाळलं तर आहेच. आता जेव्हा आमच्या जॉईंट अकाउंटमध्ये ते पैसे वर जमा होतील तेव्हा मी ते पैसे घेऊन दुबईला जाणार, त्यावेळी हा तुझा प्लॅन तर खूप सॉलिड आहे असं आता तिची मैत्रीण म्हणते. दुसरीकडे सत्या अजूनही त्याच गोष्टीचा विचार करत असतो. खरं तर पंकज आणि मीराचं होणारं लग्न त्याला अजिबात पसंत नसतं. त्याचे मित्र विचारतात काय झालं, तेव्हा तो म्हणतो काही नाही, मी त्या मुलीचा आणि माझ्या भावाचा विचार करतोय. अरे मला माझ्या बापाची सुद्धा खूप काळजी वाटते. हा माझा भाऊ आहे ना पंकज, तो पैसा नक्कीच फुकून टाकणार आणि त्या पोरीच्या आयुष्याचं वाटोळं करणार. मी त्याला म्हटलो होतो की हे लग्न करू नको आणि तिलाही 4-5 वेळा समजवलंय, तरीही कुणीच ऐकत नाहीये. मग आता काय करावं हाच प्रश्न पडलाय. हा त्याचा मित्र म्हणतो, तुझा पंकज भाऊ हा वाईट असला तरीही त्या मुलीशी वाईटच वागेल हे कशावरून? तेव्हा सत्या म्हणतो की तो सरळ चालणारा नाही आहे आणि वाकडाही चालणारा नाही आहे, नागमोडी चालणारा आहे, कारण त्याच्या डोक्यात कधी काय चालू असतं ना हे कळतच नाही. तेव्हा आता त्या मुलीची तुला एवढीच काळजी वाटते तर तू का नाही लग्न करत त्या मुलीशी, असं आता त्याचे मित्र विचारतात. मग आता सत्या म्हणतो, नाही आपल्याला लग्न वगैरे या भानगडीत पडायचंच नाही. दुसरीकडे मीरा आणि तिची आई या दोघीही स्टॉलवर आलेल्या असतात. तेव्हा लक्ष्मी म्हणते, तुझ्या बाबांना हवा तसा जावई त्यांना आता मिळाला आहे, चल मला अगोदर देवाचे आभार मानायचेत. तेव्हा मीरा म्हणते, अगं स्टॉलवर गर्दी होईल, तू नंतर जाना. मग आता ती ऐकायलाच तयार नसते. ती म्हणते की नाही मला जायचंच आहे. तेव्हा ठीक आहे असं मीरा म्हणते आणि तिच्या आईला घेऊन आता तिकडे जायला निघते.
मंदिरात जाता जाता आता त्या दोघीही गप्पा मारत असतात. मग आता म्हणते, आई मी त्या घरात जाणार आहे, परंतु मला खूप टेन्शन आले. अगं तो मुलगा बघ ना किती चांगला आहे, समंजस आहे आणि त्याचा भाऊ तो सत्या दारुडा आहे आणि कसा आहे तो, त्याला बोलायची सुद्धा धड शिस्त नाही. मग आता लक्ष्मी म्हणते की काही हरकत नाही, वाईट संगतीला लागला असेल त्यालाही चांगली सवय होईल, तू काळजी करू नको. आणि आता सासरकडचं कारलंसुद्धा गोड मानून खायचं असतं. तेव्हा मीरा हसते आणि दर्शनासाठी जात. दुसरीकडे सत्याला त्याचा मित्र म्हणतो की तू मग मीराशी लग्न कर, जर पंकजबरोबर नाही आहे तर. सत्या म्हणतो तुम्ही डोक्यावर पडला का, मी त्या मुलीबरोबर कसं लग्न करू शकतो, मला लग्न करायचंच नाही आहे. मग आता त्याचे मित्र म्हणतात तुझ्या बापाचा पैसा सेफसुद्धा राहील आणि ती मुलगी घरात चांगलीसुद्धा राहील. त्यानंतर सत्या रागातच म्हणतो मला अजिबात कुणाचा राजा बिजा व्हायचं नाही, मी फक्त माझ्या मनाचा राजा आहे. आज तर पत्त्यात राणीसुद्धा येत नाही आहे, चल तू पत्ते टाक, बघू आपण काय होतंय ते, असं म्हणून सत्या आता पत्ते खेळत असतो. दुसरीकडे मीरा ही आता मंदिरात जाते, दर्शन घेते, गुरुजींचा देखील आशीर्वाद घेते. तेव्हा गुरुजी म्हणतात बाळा मी तुला सांगितलं होतं ना की तुझ्या पत्रिकेमध्ये लग्नयोग नक्की आहेच म्हणून. बघ आज सुभाष भाऊ पाहिजे होते, मग त्यांना किती आनंद झाला असता, कारण त्यांच्या मनासारखा जावई त्यांना आता मिळाला आहे, असं म्हणून ते मीराला सुखी राहा असा आशीर्वाद देतात. त्यानंतर मीराचं लग्न आता ठरलं आहे ही खबर लगेच सुजित कुमारचा माणूस ऐकतो आणि म्हणतो बॉसला तर ही खबर द्यायला हवी, असं म्हणून तो आता पटकन तेथून जातो. दुसरीकडे सुजित कुमार म्हणतो त्या हेल्मेटवाल्याला मी माफ करणार नाही. तेव्हा त्याची माणसं म्हणतात तो हेल्मेटवाला कसा आपण शोधणार, कारण आजकाल जो बाईक चालवतो तोही हेल्मेट घालतो आणि जो बाईकच्या मागे बसलेला असतो तोही हेल्मेटच घालतो, आपण शोधणार तरी कसं. तसंच मंदिरात ज्या मुलाने सगळं बोलणं ऐकलेलं असतं तो मुलगा आता तेथे येतो आणि म्हणतो की एक खबर आहे, ज्या मुलीला तुम्ही घर राहायला दिलंय ना त्या मुलीचं म्हणजे मीराचं लग्न ठरलंय. आता हे ऐकता सुजित कुमारच्या तळपायाच्या आग मस्तकात जाते. तो म्हणतो आता ही लग्न कशी करती ना बघूच, हिला लग्न करायची खूप घाई झाली आहे ना, आता मी जाऊन बघतोच तिच्याकडे, असं म्हणून सुजित कुमार खूप चिडलेला असतो. दुसरीकडे सदाशिवराव हे त्यांच्या आईला फोन करतात आणि म्हणतात आपल्या पंकजचं लग्न जमलंय. त्यावेळी सत्या आता मध्ये मध्ये बोलतो, डार्लिंग तुला माहिती आहे का, अगं लग्न का त्याने जमवलंय, कारण बापाच्या PFचे पैसे आहेत ना त्याला सगळे हवेत, म्हणून बापाच्या पसंतीची मुलगी तो आता करणार आहे. त्यावेळी आता काय रे हे खरं आहे का असं आजी विचारते. तेव्हा सदाशिवराव म्हणतात काही नाही गं, असं काही नाही आहे, असं म्हणून ते तो विषय टाळतात. सत्याला सदाशिवराव म्हणतात मध्ये मध्ये बोलू नकोस, पण आता सत्या ऐकतच नाही. सत्या पंकज आणि निरूपाच्या राज्यामध्ये खरंच ती मुलगी इथे चांगली राहील का असं आता विचारू लागतो. तेव्हा ते काही माहीत नाही असं आता आजी म्हणते. मग सदाशिवराव म्हणतात तू कधी येते इकडे? तेव्हा मी तर येणारच आहे, परंतु माझी जी नातसून आहे ना तिला माझ्याकडून काहीतरी गिफ्ट द्यायला नको का?
निरूपाच्या राज्यामध्ये ती एकटी अशी पडायला नको. मी तुझ्या बँकेच्या खात्यावर काही पैसे पाठवते माझ्या नातसुनेसाठी, तेवढे तिला दे. त्यावेळी सदाशिवराव म्हणतात, नको मी देईन. पण आजी आता ऐकतच नाही. ती म्हणते, नाही, माझ्या नातसुनेसाठी माझ्याकडून हे गिफ्ट असेल. त्यावेळी सत्या आजीला म्हणतो, डार्लिंग तू तर खूपच भारी आहेस गं. मग आजी म्हणते, हो आहेच आहे मी भारी, माझ्या नातसुनेसाठी मला काही करायला नको का? असं म्हणून ती आता म्हणून आजी लवकरात लवकर येण्याचं प्रॉमिस देते आणि फोन ठेवते. काही वेळानंतर आता आजी लगेच पैसे पाठवून देते. तेव्हा सदाशिवराव सत्याला म्हणतात, हे बघ पैसे आले आहेत. त्यावेळी लगेच कसे पैसे आले असं सत्या विचारू लागतो. तेव्हा तुझी आजी आहेच भारी असं सदाशिवराव म्हणतात. मग नंतर आता ते दोघेही मीराकडे ते पैसे घेऊन चाललेले असतात. पण आता समोरूनच निरूपा आणि तिची मैत्रीण तेथे येते. तेव्हा त्या दोघीही तेथे आल्यानंतर हे दोघेही लगेच किचनमध्ये लपून बसतात आणि पैसे कसे लपवायचे याचा विचार करत असतात. निरूपाची जी हातपिशवी असते, पिशवीमध्ये आता सत्या ते पैसे लपवतो आणि दोघेही बाहेर जायला निघतात. तेव्हा निरूपाबरोबर ती हातपिशवी पाहते आणि म्हणते की काय चाललंय काय तुमचं, म्हणजे तुम्ही माझी हातपिशवी घेऊन कुठे निघालात? मी तुम्हाला म्हटलं होतं ना अजिबात माझ्या हातपिशवीला हात लावायचा नाही, तुम्ही घेता आणि कुठेही ठेवता. सत्याच्या गाडीचं सामान आहे, मी नक्की ती पिशवी पुन्हा तुझी तुला देतो असं म्हणून आता सदाशिवराव आणि सत्या हे दोघेही तेथून जातात. तेव्हा निरूपाला खूप राग येतो. जाता जाता सदाशिवराव म्हणतात, हे बघ पत्रिका बघ तू, किती छान आहेत ह्या पत्रिकांचे डिझाईन असं म्हणून ते पत्रिकांचे काही डिझाईन तिच्याकडे देतात. तर ती रागातच तेथून आता पत्रिका फेकून देते. तेव्हा तिची मैत्रीण आता तिच्याकडे पाहतच राहते. पण निरूपाला आता खूप राग आलेला असतो. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये त्या आणि सदाशिवराव हे दोघेही आता मीराच्या घरी जातात. सत्याकडून चुकूनच आता रावांचा जो फोटो असतो त्या फोटोला जोरात धक्का लागतो, तो फोटो खाली पडतो आणि मग फुटतो. तेव्हा मीराला खूप राग येतो. तर सत्या आता खूपच घाबरतो. दुसरीकडे सुजित कुमार हा मीराकडे आलेला असतो. त्याचवेळी आता मीरा खूप घाबरते. तिची आई तिला सावरते. मीरा पाठीमागे जात जात आता एका सायकलला जोरात धडकते. तर आता तो मीराजवळ जाणार असतो, तेवढ्यातच आता सत्या रिक्षा घेऊन तेथे येतो आणि लगेच त्या दोघांच्या मध्ये उभी करतो आणि रागातच त्याच्याकडे पाहतो. तर आता मित्रांनो अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.